सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS.
जतच्या पाणीपुरवठा योजनेच्या कार्यक्रमाला भाजपच्या नेत्यांनी फिरवली पाठ. भाजपच्या जिल्हाध्यक्षांसह तालुक्यातील नेत्यांची अनुपस्थिती. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोद्यान जत शहर पाणीपुरवठा योजना उद्घाटन समारंभ वचनपूर्ती सोहळा जत येथील थोरली वेळेस आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, विधान परिषदेचे आमदार सदाभाऊ खोत यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेमध्ये भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख नाव होतं, पण कार्यक्रमाला हेही उपस्थित नव्हते. विशेष म्हणजे तालुक्यातील जिल्हा परिषदेचे माजी सदस्य तथा सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सरदार पाटील, माजी पंचायत समिती सदस्य सुनील भैया पवार हे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासोबत कायम असणारे दोन शिलेदार आजच्या शहर पाणीपुरवठा योजनेच्या कार्यक्रम निमंत्रण पत्रिकेमध्ये नाव असूनही कार्यक्रमाला अनुपस्थित राहिल्याने कार्यक्रम ठिकाणी उलटसुलट चर्चा सुरू होती.